शिवशाही बसचा भीषण अपघात, 12 जणांचा मृत्यू. गोंदिया जिल्ह्यातल्या सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी परिसरात शिवशाही बसचा भीषण अपघात झाला. ही बस नागपूरहून गोंदियाकडे येत होती. या बसमधून 40 ते 45 प्रवासी प्रवास करत होते. बस उलटून हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये आतापर्यंत एकूण 12 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर 29 जण जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना स्थानिकांच्या मदतीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मृत प्रवाशांच्या कुटुंबांना तातडीनं मदतीची देखील घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान आता या अपघाताचं कारण समोर आलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा या ठिकाणी शिवशाही बसचा अपघात झाला. बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं बस अनियंत्रित झाली. अनियंत्रित बस पलटी झाल्यानं हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात 12 जणांचा मृत्यू झाला आहे. गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा, नागपूर जिल्हा व चंद्रपूर जिल्हा येथील हे सर्व प्रवासी रहिवासी आहेत. या अपघातात 12 जणांचा मृत्यू झाला तर 29 जण जखमी झाले आहेत. त्यातील तिघांची प्रकृती गंभीर आहे, तर 26 जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना उपचारासाठी गोंदिया येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या अपघातामध्ये एकूण 12 जणांचा मृत्यू झाला असून मृत प्रवाशांच्या नावाची यादी समोर आली आहे. पोलिसांनीही घटनेचे गांभीर्य बघता तेथे धाव घेत बंदोबस्त वाढवला. बसमधील प्रवाशांना बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. अपघाताची माहिती कळताच ST महामंडळ, प्रादेशिक परिवहन विभागासह RTO इतरही शासकीय यंत्रणेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर दुसरीकडे अपघातग्रस्त बसमधील जखमींना प्रथमोपचारासाठी जवळच्या गोरेगाव व सडक अर्जुनीतील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. तसेच काही गंभीर रुग्णांना इतरत्र रुग्णालयात तातडीने हलवण्यात आल्याची माहिती उपस्थितांनी दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Gondia.